नमस्कार, मी उठलेले आहे, आंघोळ वगैरे करायची, आता पाणी वगैरे भरलंय, भांडी कुंडी घासते, स्वयंपाक करते आणि मग नंतर कामावर जाणार. पण आता आता आज तर लय पाऊस यायला लागलाय, असं वातावरण नुसतं चिडचिड चिडचिड असणार, पण तरी पण जावं लागणार आहे, शेवटी काम आहे ते करावं तर लागणारच. तेव्हा मग भाग आज काय ज्वारीचीच भाकर केली. भाकर काय एकच टाकायची होती माझी एकटीसाठी, त्यामुळं काय दोन भाकरी टाकल्या. आमच्या आहो काय नव्हते आज घ- घरी, स्वयंपाकाला जेवणाला नव्हते, त्यामुळे माझ्या पुरतंच केलं मग मी. आणि डब्बा बांधावा म्हटलं. भाजी करायची होती पण भाजी करायचा कंटाळा खूप नाही की. फायनली सगळं माझं आवरलेलं आहे, पूर्ण आवरलं आहे आता. अं, स्वयंपाक आणि सगळं झालेलं आहे. आता कामावर निघायचं, कपडे धुणं वगैरे सगळं सगळं आवरलेलं आहे. तर पाऊस झालेला आहे आता. नेमकं घराच्या बाहेर पडले कामावर जाण्यासाठी, पण रस्त्यात आल्याच्या नंतर या पावसाने असा गोंधळ केला. तर पाऊस उघडूस तर जरा वेळ थांबले, छत्री काय माझी पण छत्री उघडली, अक्षरशः तोडूनच टाकली, पण उघडलेली आहे. चला मग आता थांबत थांबत कामावर जाऊ. म्हणजे मी पोहोचले कामावर, कामावर पोहोचल्या बरोबर म्हटलं असं छानसं आपल्या बाप्पाची झालेली पूर्ण मूर्तीचं एक दर्शन घ्यावं म्हटलं. खूप छान दिसत होते, त्यामुळं दर्शनच घेऊन टाकलं. मग काय बसावं केली कामावर सुरुवात. सुरुवात केल्याच्या नंतर फायनली माझं लॉटरीपर्यंत काय लोडन ते चालू होते, गोल्डन मारायची राहिलेली होती, अधुरं काम होतं ते पूर्ण करता करता खूप वेळ गेला. हे लॉट मारले, शॉल आणि ते मारले, काहीची माझी हे राहिली. आत्ताशी सुट्टी झालेली आहे माझी. आज खूप उशीर झाला, पावसामुळे वातावरण म्हणजे खूपच खराब होत, त्यामुळे सुट्टी घेता आली नाही. आणि सध्याला सीझनचा लोड चालू आहे. गणपती काय आता तीन दिवसावर आले, म्हणजे तीन महिन्यावर आलेली सॉरी, त्याच्यामुळं मग फास्ट तयारी चालू आहे. आपण उद्या भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.